कौरव आणि पांडवांचं युद्ध आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि त्या युद्धातनं निर्माण झालेलं महाभारत, त्या महाभारताबरोबरच जी उदयास आली ती भगवद्गीता, जिने जगाला ज्ञान दिलं. एक लक्षात घ्या, बऱ्याच लोकांना फार घमंड आहे, माझ्या मागे इतकी गर्दी आहे, माझ्या मागे इतकी गर्दी आहे. तर त्या लोकांना मला सांगायचं आहे की कृष्णाचं 10 कोटी सैन्य कौरवांकडनं होतं, नारायणी सेना, आणि पांडवांकडनं फक्त श्रीकृष्ण होते. ते 100 होते आणि 10 कोटी नारायणी सेना, त्यातला एकही वाचला नाही, कारण कुणी ती होती तिथे. आणि या पाचांमधला एकही गेला नाही, कारण सोबत कोणाची होती? या जगाचा पालनहार श्रीकृष्ण. का बरं श्रीकृष्ण त्यांच्याकडनं होते? कारण त्यांची बाजू सत्याची होती. अशाच पद्धतीत जरांग्याचा पराभव होणार आहे, शरद पवाराचा पराभव होणार आहे. जो माज त्यांना वाटतोय ना, आमच्याकडनं इतके अरे तुमच्याकडनं सेना आहे, परंतु त्याचा आशीर्वाद तुमच्यासोबत नाहीये. त्याचा आशीर्वाद कुठे आहे? पांडवांकडनं आहे. तुम्ही कौरव आहात, कौरव, महिलांचा अपमान करणारे, भ्रष्टवादी, खोटारडे. सत्तेसाठी, त्यांनीही सत्तेसाठीच केलं होतं ना कौरवांनी.